शेतकऱ्यांना रडवलंय, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय. का तर नाफेड आणि एनसीसीएफने खरेदी केलेला कांदा हा आता बाजारात येतोय. त्यामुळे दहा दिवसांमध्ये कांदा दरात निम्म्यापेक्षा जास्त घसरण झाली. सरकारने वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावं यासाठी सुद्धा आता पाठपुरावा सुरू असल्याचं सध्या बघायला मिळत आहे.
बाराशे तेराशे रुपये भाव मिळतो.
परवडतोय?
नाही, अजिबात परवडत नाही.
खर्च किती होतोय?
खर्च भरपूर होतो. तर मागणी तीन हजारापर्यंत कांदा गेला पाहिजे कमीत कमी असं.
म्हणजे रोपं आपण रोपटून द्यायचे, वावरं आपण बांधून द्यायचे. खताच्या किमती इतका भरमसाठ वाढलेलं आहे. एका बॅगची किंमत मागे चौदाशे रुपये होती, आज सोळाशे सतराशे रुपये बॅगची किंमत झालेली आहे. आणि शेतकऱ्याला ते खत मजुराची किंमत आहे पाचशे ते सहाशे रुपये रोज एका माणसाला बारे द्यायचे द्यावा लागत आहे.
वेगवेगळ्या संकटाला सामोरं जावं लागतं. सर्वात मोठं जर आता कांद्यावर संकट आहे तर निर्यातीवरचं वीस टक्के निर्यात शुल्क, हे निर्यात शुल्क तत्काळ शून्य करणं गरजेचं होतं. परंतु आता हजारो बाराशे चौदाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. अशा वेळेस जर केंद्र सरकारला कांद्यावरती निर्यात शुल्क ठेवायचं असेल तर सरकारला शेतकरी अक्षरशः संपवायचे आहे का?
शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण थेट जाणून घेतलेलं आहे. मात्र कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करण्याची मागणी आता खासदार ओमराजे निंबाळकर यांनीही केली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे पत्राद्वारे त्यांनी मागणी केली. सध्या आपण बघतोय कांदा पिकावरती वीस टक्के निर्यात शुल्क आकारलं जात आहे. त्यामुळे आता कांद्याची निर्यात मंदावली आहे आणि याचा मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.